नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी मंडळी, आजचा भाग खूप जास्त स्पेशल आहे. तर मंडळी, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. मंडळी, आजचा भाग तुम्हाला कसा वाटेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, चला आपण आता सुरुवात करूया. तर मंडळी बघा, आता सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, साक्षी शिकरे पहिल्या दिवशी खूप जास्त कॉन्फिडन्समध्ये होत्या आणि ते म्हणत होत्या 13 जानेवारी 2023 ते इव्हिनिंगच्या रिसॉर्टमध्ये होत्या. पण आज एकदा ते जेलमध्ये जाऊन आल्यावर त्यांचा कॉन्फिडन्स पूर्णप्रमाणे गेला आहे. कारण मी हे प्रूव्ह केलं आहे, ते 13 जानेवारीला ते आश्रमाच्या आतच होत्या. आणि आता बघा मंडळी, आता महिपत तर आता लई टेन्शनमध्ये असतो, पण आता तो हे ऐकल्यानंतर तो अजूनच टेन्शनमध्ये दिसतोय मंडळी. आणि आता मधुभाऊंना आता वाटते की मी आता सुटतो का नाही. तर मग मंडळी बघा आता पुढे आता काय होतं. अर्जुन आता साक्षीकडे येतो आणि मग आता तो म्हणतो, मिसेस साक्षी शिकरे, अहो मी साक्षी शिकरे, अहो तुम्हाला सगळं आठवलं ना CCTV footage? तर मग मंडळी आता बघा, आता आपल्याला ते फ्लॅशबॅक केलेलं आहे, मागचा आपल्याला म्हणजे आपल्याला भूतकाळाचा आपल्याला दाखवला म्हणजे आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. मग आता अर्जुन म्हणतो आणि शिवानी, तर मग आता म्हणजे आता ते पण आपल्याला फ्लॅशबॅक करून म्हणजे भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे. आणि मंडळी इकडे आता भूतकाळात दाखवतात की ती शिवानीने म्हणजे कबूल केलेलं आहे की तिने जे काही स्टेटमेंट कोर्टाला दिलं होतं ते सगळं खोटं होतं. आणि मंडळी मग आता अर्जुन आता म्हणतो की पुटिकचं कार्ड आणि ते पेंडेंट, आणि आता मंडळी आपल्याला असंच आता भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे ते पुटिकचं कार्ड आणि ते पेंडेंट आपल्याला असं ते भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे मंडळी. मग मंडळी मग आता अर्जुन आता साक्षीला म्हणतो आणि तुमचे ते दोन्ही फोनचे ते लोकेशन रिपोर्ट्स. मग आता मंडळी आता ते साक्षीला आता सगळं आता म्हणजे आता ते साक्षीला आता सगळं आठवलेलं आहे मंडळी. आणि मग आता ती म्हणजे आता ती घामाघूम झालेली आहे. मग मंडळी मग आता अर्जुन आता साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, अहो तुम्हाला आठवत तर आहे ना? तर मग मंडळी आता बघा, आता साक्षी आता शॉक होऊन आता अर्जुनकडे बघते. आणि मंडळी आता इकडेच बघा, आता दोन वकील आणि दोन हवालदार असतात आणि आता ते दोन हवालदार म्हणतात, दामिनी देशमुख आणि महिपत ते दोघेही आज अर्जुन सुभेदार यांची वाट लावणार आहे. तर मग आता मंडळी आता ते दोन वकील म्हणतात, अहो तुम्ही माझा ऐका, ही केस अर्जुन सुभेदारच जिंकणार आहे. तर मग म्हणजे आता ते परत आता ते हवालदार म्हणतात, नाही, दामिनी देशमुखच जिंकणार. आणि मंडळी आता ते हे सगळं बोलल्यानंतर आता ते परत आता ते वाट मंडळी आता ते म्हणजे मंडळी आता ते वाटतं ते टेलिकास्ट होत असतं, त्यामुळे आता ते म्हणजे ते लाईव्ह बघत आहे मंडळी ते कोर्टाचे सगळे सीन्स. आणि मंडळी आता हे सगळं आता बोलल्यानंतर आता ते ती परत आता ते म्हणजे ते आता ते म्हणजे आता ते टेलिकास्ट आता ते बघतात. आणि मंडळी इकडे आता साक्षी म्हणत असते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, मी याआधी कोर्टात क्लिअर केलेलं आहे की ज्या रात्री खून झाला त्या रात्री मी आश्रमात गेले नव्हते आणि आता ते दुसऱ्या फोनचं लोकेशन त्या आश्रमाचं कसं दिसतंय हे मला खरंच माहीत नाही आहे. नाही ते कदाचित ते टेक्निकल ग्लिच असू शकतो. असंच मंडळी आता ती साक्षी थांबून थांबून बोलत असते, कारण की आता मंडळी ती खूप जास्त घाबरलेली आहे. तर मग मंडळी आता अर्जुन आता हसतच म्हणतो, मी साक्षी शिकरे, ते रिपोर्ट्स टेलिकॉम कंपनीकडून आलेत आणि ते रिपोर्ट्स क्रॉस व्हेरीफाय करून आलेत, सो त्याच्यात कुठलंही टेक्निकल ग्लिच हे असूच शकत नाही. तर मग मंडळी आता ते बसलेले, आता ते जज साहेब म्हणतात, मिस साक्षी, कोर्ट तुम्हाला वॉर्निंग देत आहे, तुम्ही काहीच खोटं स्टेटमेंट तुम्ही कोर्टात देऊ शकत नाही आणि वात्सल्य आश्रमामध्ये तुम्ही गेला होतात ते अर्जुन सुभेदारने ऑलरेडी सिद्ध केलेलंच आहे आणि तसं तुमच्या वकिलांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. So I am right advocate Damini Deshmukh? तर मंडळी आता ही दामिनी देशमुख आता उभी राहून म्हणते, येस सर. आता मंडळी बघा, आता ते दोन वकील आणि ते दोन हवालदार जे बसलेले असतात ना, आता त्याच्यातला आता ते वकील म्हणतात, बघा बघा, आता ती साक्षी शिकरे सांगूच शकत नाही हा की ती त्या खुनाच्या रात्री ती त्या आश्रमात नव्हती. तर म्हणजे आता ते हवालदार म्हणतात, हो थांबा थांबा जरासं आता पुढे बघत जावा, हे तर अजून सुरुवात आहे. तर आता मंडळी आता तुम्ही इकडे बघा, पण त्यापूर्वी मंडळी मी खूप दिवस झाले बघत आहे, तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईकच करत नाही. मंडळी काय करताय तुम्ही? आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करत जावा, कारण की मग आम्हाला पण कळायला हा की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात की नाही. तर मग मंडळी आता पुढे बघा. तर मंडळी आता अर्जुन म्हणतो, तर आता तुम्ही मला सांगा मिसेस साक्षी शिखरे, तुम्ही म्हणाल्या होत्या की तुमच्या त्या आश्रमाशी आणि तिकडे राहण्याचे म्हणजे तिकडे कोण राहतं कोण नाही त्याच्याशी तुमच्याशी काहीच संबंध नाही आहे. पण मग तुम्ही मला हे सांगा, 13 जानेवारी 2023 या रात्री तुम्ही आश्रमात नेमकं का गेल्या होत्या? तर मग आता मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता साक्षी आता विचारातच पडते की आता मी काय बोलू. मंडळी ती काय बोलूच शकत नाही. तर मंडळी आता तिचं काय आता लक्ष नसतं, त्यामुळे मग आता अर्जुन आता तिला असा हात दाखवतो आणि तिला म्हणतो, ओ मिसेस साक्षी शिकरे, अहो मी तुम्हाला काहीतरी विचारतोय, त्याचं तुम्ही उत्तर द्या मला. अहो आश्रमात त्या दिवशी तुम्ही का गेल्या होत्या? सिम्पल. तर मंडळी आता बघा, आता ही साक्षी म्हणते हा ते, तर मग आता अर्जुन म्हणतो हा बोला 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 मिसेस साक्षी. तर मग आता साक्षी म्हणते हा ते प्रियाने आहे ना, हा ते तिची फी भरण्यासाठी माझ्याकडून पैसे उधार घेतले होते. तर मग मंडळी आता त्या प्रियाचं असं रिॲक्शन असतं जसं की आता तिला वाटतं की अरे हिने मला मध्ये का आणलं.
एनिवेज मंडळी, मग आता साक्षी म्हणते, ते पैसे मागण्यासाठी मी त्या आश्रमात गेले होते आणि तुम्हीच ते प्रूफ केलेलं आहे ना हा की माझ्या आणि तन्वीमध्ये म्हणजे माझ्या आणि प्रियामध्ये ते पैशांचे व्यवहार होत होते. तर मग मंडळी आता बघा, आता म्हणजे ते अडकून अडकूनच बोलत असते. त्यामुळे मंडळी आता अर्जुन आता काहीच बोलत नसतो. अर्जुन फक्त म्हणजे तिला बघत राहतो. आणि मंडळी आता इकडे आता प्रिया म्हणजे आता ती म्हणजे तिला वाटतं हिने माझं नाव घेतलंच कसं. तर मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, हां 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 मला ते आठवलं, आठवलं मला ते CCTV फुटेजमध्ये ते दिसलं होतं ना हा की ती तुम्ही कॅफेमध्ये प्रियाला पैसे देत होता. तर म्हणजे आता साक्षी हा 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 बोलत असते. तर मंडळी मग आता अर्जुन आता एक मिनटं सायलेन्स राहतो. मग तो म्हणतो, अच्छा त्या रात्री प्रियाकडून पैसे वसूल करण्यासाठी नाही, सॉरी, पैसे मागण्यासाठी तुम्ही आश्रमात गेल्या होत्या. मग मंडळी माता अर्जुन म्हणतो, हां पण तिकडे तर प्रिया नव्हती ना. अहो नाही, तिथं सिनेमा बघायला गेली होती आणि ते तर तुम्हाला माहीतच होतं ना, राईट. तर मंडळी माता साक्षी म्हणते नाही. तर मंडळी माता अर्जुन म्हणतो नाही. हा माता साक्षी म्हणते नाही नाही नाही. मग मंडळी माता अर्जुन म्हणतो, असं कसं शक्य आहे मिसेस साक्षी शिखरे, नाही तुम्ही नाही तुम्ही म्हणजे नाही म्हणजे तुम्ही त्याच म्हणजे त्या सिनेमाच्या तिकीट्स तुम्हीच तर काढल्या होत्या ना. अहो तुम्ही विसरलात मिसेस साक्षी शिखरे परत. अहो डोंट वरी, पण मी हे कोर्टात तर केव्हाच सिद्ध केले, म्हणजे मी पहिलंच हे कोर्टात सिद्ध करून बसलो आहे. तर मंडळी माता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड हे तर मी कोर्टात ऑलरेडी सिद्ध केलेलं आहे आणि त्यात हे क्लिअरली दिसतंय प्रियासकट आश्रमात राहणाऱ्या सगळ्यांचे तिकीट म्हणजे साक्षी शिखरेंच्या डेबिट कार्डवरूनच पेमेंट झालेलं आहे आणि तुम्ही ते पुरावे परत एकदा चेक करू शकतात. तर मग मंडळी आता बघा, आता ते जज साहेब आता म्हणजे आता ते वाटतं ते चेक करत आहे की खरंच म्हणजे अर्जुन सुभेदार असं बोललेला होता का अर्जुन सुभेदारने खरंच असं सिद्ध केलेलं होतं. तर मंडळी आता बघा, अर्जुन आता म्हणतो, मिलॉर्ड आज मला तुमच्याकडून एक खास परमिशन हवी आहे. पण मंडळी त्यापूर्वी मी परत एकदा तुम्हाला सांगत आहे, याच्या पुढचे सीन्स लय भारी आहेत. त्यामुळे मंडळी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आणि उद्याचा पण भाग तुम्हाला लय आवडणार आहे मंडळी. तर मंडळी आता पुढे पाहूया. आता अर्जुन आता म्हणतो, मिलॉर्ड मला साक्षी शिखरे आणि प्रिया मधुकर यांची मला उलट तपासणी करायची आहे. आता मंडळी आता हे ऐकून आता म्हणजे आता दामिनी उठते आणि ती म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, एकच वेळी दोन साक्षीदारांना बोलवायची म्हणजे पद्धत नाही आहे आणि दोघींची पण एकच वेळी म्हणजे उलट तपासणी करायची मला तर याची गरज वाटतच नाही आहे. तर म्हणजे आता जज बोलतात, एकच वेळेवर तुम्हाला म्हणजे दोघांची उलट तपासणी घ्यायची आहे अर्जुन सुभेदार. तर मग आता अर्जुन म्हणतो, हो हो मिलॉर्ड. तर मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, I know me honour म्हणजे I know milord, असं कोर्टात म्हणजे कधीच होत नाही.
नाही, पण साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर यांची दोघांची घट्ट मैत्री बघता म्हणजे यांचे जर आन्सर जर म्हणजे एकमेकांना आले तर मग मला म्हणजे म्हणजे या केससाठी मला खूप जास्त हेल्प होईल. तर मग मंडळी, आता अर्जुनला आता जज साहेब म्हणतात, परमिशन ग्रँटेड. तर मग मंडळी आता हा आता म्हणजे आता बघा, मग आता अर्जुन म्हणतो, thank you my honour. तर मग आता मंडळी आता बघा, आता जज साहेब आता म्हणजे आता मधुभाऊंना म्हणतात, मधुकर पाटील, मधुकर पाटील, आपण विटनेस बॉक्सच्या बाजूला येऊन बसावं आणि प्रिया मधुकर आपण विटनेस बॉक्समध्ये यावं. तर मग मंडळी आता बघा, आता म्हणजे आता ती प्रिया आता लय वेळ म्हणजे बसून राहते, पण आता मंडळी आता म्हणजे आता रविराज आता म्हणजे तिच्या असे पाठीवर आता हात फिरवतात आणि तिला म्हणतात जा. तर मग मंडळी बघा, आता आता ती नाटकी प्रिया आता त्या विटनेस बॉक्समध्ये येऊन आता उभी राहिलेली आहे. तर मंडळी मग आता बघा, आता आता म्हणजे आता अर्जुन आता म्हणजे आता त्या प्रियाला म्हणतो, रिलॅक्स रिलॅक्स, मी तुम्हाला अजिबात असं विचारणार म्हणजे मी तुम्हाला अजिबात असं विचारणार नाही की ते हा की 13 जानेवारी 2023 हे या रात्री जे तुम्हाला जे फिल्मच्या तिकीट जे साक्षी शिकरेंनी तुम्हाला परचेस करून दिलेल्या त्या तिकीट्स खरंच म्हणजे साक्षी शिकरेंनीच तुम्हाला दिल्या होत्या की नाही. तर मंडळी आधीच आता ती प्रिया लय घाबरलेली असते, त्यामुळे आता मंडळी ती आता हे ऐकून आता अजून ती घाबरते की आता अर्जुन मला कसे कसे प्रश्न विचारणार आहे काय माहीत. कारण साक्षी शिकरे यांनी हे कबूल केलेलंच आहे हा की ते तिकीट्स खरंच साक्षी शिकरे यांनीच काढल्या होत्या आणि त्याचे सगळे म्हणजे ते पुरावे मी आणि त्याचे सगळे म्हणजे ते जे पुरावे आहेत ते मी कोर्टात सबमिट केलेलेच आहेत. तर मंडळी माता अर्जुन आता म्हणजे प्रियाला म्हणतो, तर प्रिया मधुकर तुम्ही मला पहिलं हे सांगा की तुम्ही त्या दिवशी असं का म्हणालात की तुमची एक मैत्रीण त्या सिनेमाला वाटतं जाणार होती पण तिचं कॅन्सल झालं, त्यामुळे मग तिने ते तिकीट्स मला दिले. आणि ओ मिस साक्षी, अहो हे तुमचे तुमचे म्हणजे हे तुमचे पैसे तुम्हाला वापस देत नव्हते, पण तरीसुद्धा तुम्ही हे तिकीट्स त्यांना दिलेच का? मग मंडळी मग आता ही साक्षी म्हणते, नाही नाही नाही, ती तिकीट्स माझीच होती, पण काय झालं ना म्हणजे माझा एक खूप मोठा ग्रुप आहे त्यासाठी मी ती तिकीट्स परचेस केलेली, पण काय झालं ते आमचं अचानक कॅन्सल झालं, त्यामुळे मग मी ते तिकीट्स प्रियाला दिले. आणि मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, तुमच्यामध्ये पैशांचे वाद चालू असूनसुद्धा. तर मग मंडळी मग आता ही साक्षी आता जास्तच कॉन्फिडन्समध्ये येते आणि मग आता ती म्हणते हो, कारण एवढ्या मोठ्या रकमेची तिकीटं या लाचार आणि आपापल्या या प्रियासारखं अजून कोणच नव्हतं. तर मंडळी आता बघा, आता या प्रियाला आलेला असतो आता लय राग. आणि मंडळी जेव्हा आता ती साक्षी असं म्हणते ना, तेव्हा मंडळी आता सगळेजण एवढे शॉक होतात. कल्पनाताई त्यांच्या तोंडावर हात ठेवते. आणि मंडळी मग आता ही प्रिया म्हणते, शब्द जरासा सांभाळून वापर ग ए साक्षी. तर मग म्हणजे आता ही साक्षी म्हणते, अगं काय खोटं बोलते ग मी, अगं जर ती फुकट जर ती आईस्क्रीम भेटली ना तरी पण तू ती एकदम तू ती आवडीने खाशील. आणि एवढ्या मोठ्या जे रकमेचे जे मी तिकीट दिलेले ना, तेव्हा तू तो काहीच बोलली नाही, तू तर नाही बोललीच नाही. आणि अगं आणि त्या तिकिटाचे ते पैसे घ्यायचे असं तर मी विचार पण नव्हता केला नाही. आणि ते कसं आहे ना, आपण कसं ते एका भिकाऱ्याला आपण ते म्हणजे आपण ते जेवण देतो तेच समजून मी ती तिकीट तुला देऊन टाकली. तर मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता म्हणजे आता पूर्णाची तर शॉकमध्येच पडतात ती सगळं काय बोलत आहे ही साक्षी आता तन्वीला. तर मग म्हणजे आता ही प्रिया आता तिच्याकडे आता हात दाखवून म्हणते, अगं ए मी स्वतः नव्हते आले तुझ्याकडे तिकीटं मागायला, अगं एकाच वेळेला ते 10-12 तिकीट वाया जाण्यापेक्षा त्यामुळे मी ते तिकीट घेऊन टाकली, कळालं का? आणि उगाचच आता माज दाखवून आता काय उलट सुलट मला बोलू नको, कळालं का गं साक्षी? तर मग म्हणजे आता ही सुमनताई म्हणते की भर कोर्टात असे हे लोक का भांडतायत? तर मग आता हा नागराज म्हणतो, अगं त्या साक्षीला पण कळायला पाहिजे ना मग, अगं ते सोडा तर तू बघत जा बघत जा. तर म्हणजे मग आता अर्जुन म्हणतो रिलॅक्स रिलॅक्स. तर मग आता म्हणजे आता जज साहेब म्हणतात ऑर्डर ऑर्डर, कोर्ट असे कुठलेही वाद ऐकून घेऊ शकत नाही. तर मग म्हणजे आता साक्षी आणि आता ही प्रिया आता ही दोघेही जण आता सॉरी असे म्हणतात. तर मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, ओ प्रिया मधुकर, अहो असं भांडण्यापेक्षा एक काम करा, तुम्ही तुमच्या सीटवर जाऊन बसा, जावा जावा जावा. तर मंडळी आता या प्रकारे आता ही प्रिया आता तिच्या सीटवर जाऊन बसलेली आहे. आणि मंडळी मग आता अर्जुन आता साक्षीकडे येतो आणि म्हणतो तो so miss Sakshi Shikre, I mean आत्ता जो तुमचा जो तो वाद होता ना तो खरा होता का, की तुमची कशी मैत्री नाही आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही मुद्दामून भांडलात? तर मग बघा आता मंडळी आता दामिनी आता लगेच उठते आणि मग ती म्हणते ऑब्जेक्शन मी ऑनर, अर्जुन सुभेदार असे आरोप टाकून माझ्या आशिषाला असं करून ते माझ्या आशिषाला ते त्रास देत आहे. तर मग मंडळी आता बघा आता ही साक्षी आता म्हणते नाही, मी या प्रियासारख्या मुलीशी कधीच मैत्री करू शकत नाही. तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो तरी पण तुम्ही तुमच्या सिनेमाच्या तिकीट्स त्या प्रियाला दिल्या, ते पण फ्रीमध्ये.
तर चला मी मान्य करतो, हां तुमचं मन लय मोठं आहे, हां मग त्यामुळे मग ते तुम्ही ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ते तिकीट तिला देऊन टाकल्या. पण हे तिकीट्स जेव्हा खून झाला त्याच दिवशीचे आहेत. हे योगायोग आहे की तुम्ही हे सगळं मुद्दाम घडून आणलेलं आहे की जेव्हा तुम्हाला आश्रमात जायचं होतं त्या रात्री तुम्हाला आश्रम म्हणजे मोकळा पाहिजे होता, म्हणजे तुम्हाला तो रिकामा पाहिजे होता म्हणून. तर मग म्हणजे आता दामिनी आता परत उठते आणि मग ती म्हणते, objection me honour, advocate Arjun Subhedar माझ्या आशिषलावर असे काही आरोप करू शकत नाही. तर मग मंडळी मग आता म्हणजे आता जज साहेब म्हणतात ऑब्जेक्शन सस्टेन. तर मग आता मंडळी आता ही दामिनी म्हणते thank you. तर मग आता ती बसते आणि मग बघा आता मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, मी साक्षी शिकरेने अजून मला ते प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही आहे की ज्या रात्री त्या आश्रमात कोणीही नव्हतं तेव्हा त्या त्या म्हणजे हा मग त्याच नाईटला ते त्या आश्रमात का गेल्या? मला उत्तर द्या मी साक्षी, का? तर मग मंडळी आता बघा, आता ही कल्पनाताई म्हणते, पहिलं तर ती म्हणते की त्या आश्रमात म्हणजे तिने काही खून वगैरे केलेला नाही आहे, हा मग ती त्या आश्रमात गेले ना, ती एवढं का खोटं बोलते? तर मग मंडळी आता म्हणजे आता हे प्रतापराव म्हणतात, अगं कल्पना जरी मुलगी जर आता सरळ असली असते ना तर मला एवढे 1.5 वर्ष झालेच नसते आणि केस पण काही साधी सुधी नाही आहे. तर मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, काय झालं मिस साक्षी, अहो तुम्हाला काही उत्तर द्यायला जमत नाही आहे? Don't worry miss Sakshi Shikre, अहो मी तुम्हाला 4 ऑप्शन देतो, ए, बी, डी आणि सी. तर ऑप्शन ए, तुम्हाला असं वाटलं हा की ते आश्रमाचं गार्डन खूप जास्त सार्वजनिक आहे त्यामुळे मग तुम्ही असेच तिकडे राऊंड मारायला गेलात. आणि मंडळी आता कोर्टात आता जे जे आता लोकं असतात ते सगळे आता हसायला लागतात. तर आता म्हणजे आता पुढे पहा, आता मग आता अर्जुन म्हणतो, तर म्हणजे आता अर्जुन म्हणतो का ऑप्शन बी, तुम्हाला लय जास्त ताण लागले, तुमचा लय जास्त गळा सुकलेला, त्यामुळे मग तुम्ही जरासं पाणी पिऊन घेतलं तिकडे जाऊन. किंवा ऑप्शन सी, तुम्हाला म्हणजे तुम्ही जेव्हा तिकडून जात होता तेव्हा तुम्हाला लय म्हणजे फुलांचा एकदम तुम्हाला हा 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 म्हणजे तुम्हाला एकदम फुलांचा एकदम भारी वास आला, त्यामुळे मग तुम्ही त्या आश्रमाच्या आत गेलात. तर मंडळी आता सर्वजण आता लय हसत असतात तिकडे, जे जे आता म्हणजे ते म्हणजे आता जे कॅमेरामॅन वगैरे जे हसतात आता ते म्हणजे आता ते सगळे आता लय हसत असतात. आता म्हणजे आता पुढे पहा, अर्जुन आता एकदम सिरियसनेसमध्ये येऊन म्हणतो का ऑप्शन डी, तुम्हाला आश्रमाच्या म्हणजे आतमध्ये उपस्थित असलेल्या माणसांना बाहेर काढून तुम्हाला म्हणजे त्या आश्रमाचे पेपर शोधायचे होते म्हणून. आणि आता म्हणजे आता तो हे सगळं आता लय सिरियसनेसमध्ये म्हणतो, त्यामुळे आता म्हणजे आता कोणच हसत नाही. तर म्हणजे आता बघा, आता म्हणजे आता दामिनी देशमुख आता उठते आणि ती म्हणते ऑब्जेक्शन मिलॉर्ड, कशाच्या आधारावर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हा माझ्या आशिलावर असे आरोप करत आहे. तर मग म्हणजे आता बघा, आता ही कुसुमताई म्हणते असंच पाहिजे या लोकांना, असंच पाहिजे. अगं हे सायली बघ ना त्या अगं त्या साक्षीची तर ती बोलतीच बंद झाली आहे. तर मग म्हणजे आता सायली म्हणते, हळू बोल गं कुसुमताई, अगं तू आत्ताच तू आहे ना म्हणजे तू आनंद साजरा नको करू, अजून खूप केस बाकी आहे. तर मग मंडळी आता इजाज साहेब म्हणतात, अहो ॲडव्होकेट देशमुख प्लीज, अहो अर्जुन सुभेदार यांचं बोलणं तरी पूर्ण होऊन द्या. तर मग म्हणजे आता मग अर्जुन आता हसत म्हणतो, thank you milord. तर मग म्हणजे आता अर्जुन म्हणतो, अहो ॲडव्होकेट देशमुख, अहो मी तुम्हाला फक्त म्हणजे तुमच्या क्लायंटला फक्त मी ऑप्शन्स दिले आहेत. अहो आणि काय हो, आज तुम्ही काय तुमच्या क्लायंटला काही शिकवून आलेला नाही आहे का? अहो त्यांना काय उत्तर द्यायचं आहे त्यांनाच नाही माहीत, अरे त्यांना काहीच आठवत नाही आहे, बघा जरा तुम्ही. तर मग म्हणजे आता हे बोलल्यानंतरच आता हा भाग इथेच संपलेला आहे. पण मंडळी आता उद्याचा भाग खूप भारी आहे मंडळी. त्यामुळे मंडळी आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला लाईक करा आणि हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचा भाग कसा वाटला. आणि मंडळी मी तुम्हाला परत एकदा रिक्वेस्ट करत आहे, प्लीज मंडळी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा आणि कमेंटसुद्धा करत जावा, म्हणजे आम्हाला कळेल की हा बाबा की तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.